नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजपासून जानेवारीपर्यंतचा आपण हवामान अंदाज थोडक्यात जाणू किंवा चर्चा करू. यामध्ये मी कुठेही तुम्हाला सध्या मॉडेल दाखवत नाही, कारण देशामध्ये देशासह राज्यात फारशा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज नाहीत, त्यामुळे फार काही घाबरून जाण्याचं कारण नाही. कुठेही गारपीट होणार नाही डिसेंबरमध्ये, नवे नवे जानेवारीमध्ये सुद्धा कुठेही गारपिटीची शक्यता संभवत नाही. मित्रांनो, बऱ्यापैकी थंडी ही जानेवारीपर्यंत टिकत टिकून राहणार आहे आणि त्यामुळे रब्बी हंगाम आपला उत्तम पद्धतीने येणार आहे. कुठेही रब्बी हंगाम हा धोक्यात नसून अतिशय उत्तम पद्धतीने तो येत आहे. पुढे त्याचे सातत्याने जे अपडेट असतील ते अपडेट हवामानाचे तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचले जातील, यात कुठेही शंका नाही. मित्रांनो, सध्या बंगालचा उपसागर शांत आहे, अरबी समुद्रसुद्धा शांत आहे, हिंदी महासागरात खाली थोडीशी ढगाळ परिस्थिती आहे आणि त्याचा इफेक्ट अतिदक्षिणेकडील रा राज्यामध्ये होत आहे. महाराष्ट्रात सध्या संपूर्ण विभागात, अगदी उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पुणे विभाग असेल, या सर्व विभागामध्ये, अहिल्यानगर भाग असेल, या सर्व विभागात प्रचंड प्रमाणात थंडी पडत आहे. मित्रांनो, रक्त गोठवणारी थंडी ही आहे. आपण सांगितले होते की चांगल्या थंडीसाठी आपल्याला डिसेंबरपर्यंत वाट पाहावी लागेल आणि मित्रांनो बऱ्यापैकी सर्वजण आपण थंडीचा अनुभव घेत आहोत. एवढंच या निमित्ताने सांगतो, थंडीतून आपला बचाव करा, आपले पाळीव प्राणी, आपली शेती पिके याचा बचाव करा. कारण मित्रांनो, फळबाग असतील किंवा इतर द्राक्षबाग असतील यांना अतिथंडीचा सामना करावा लागतो आणि निश्चित या थंडीच्या काळात त्याचा फटका शेती पिकांना बसू शकतो, हा एक अंदाज आहे. उत्तरेकडून मित्रांनो डब्ल्यू डी सक्रिय असल्या कारणानं <coughs> राजस्थान, पंजाब, हरियाणामध्ये हलक्या पावसाच्या सरी होतील आणि त्याचा परिणाम सध्या तरी राज्यात कुठेही संभवत नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. मित्रांनो, माझं फेसबुक पेज आहे हवामान साक्षर महाराष्ट्र, या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलवर आपल्या फॉलो करा. एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.